या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल शाही दरबार, विजापूर रोड, सोलापूर.
मंद्रूप येथील कंदलगाव रोडवरील एस टी स्टँड येथे आमदार अपात्र प्रकरणातील निकालाच्या विरोधात शिवसेना उध्दव ठाकरे गटाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख धर्मराज बगले, भीमाशंकर मेत्रे, माजी उपसरपंच रमेश नवले, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख योगीराज पाटील, युवा सेना तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात, राजू कोळी, तालुका समन्वयक संतोष बरुरे, सुरेश शेंडगे, आसिफ शेख, श्रीशैल मुंजे, किरण पाटील, कुतुब हवलदार, होनमुर्गीचे शाखा प्रमुख परमेश्वर वाघमारे, महेश सगरे, माजी सरपंच आनंद देशमुख यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व शाखा प्रमुख, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Lokpradhan News चॅनलचे पत्रकार नारायण घंटे यांनी घेतलेला हा आढावा.
बढ़ो, हम हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, संपूर्ण दक्षिण सोलापूर वतीनं मी जाहीर निषेध करतो. या मिंदे सरकार आणि भाजप सरकारचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, ज्यांनी घटनाबाह्य सरकारच्या माध्यमातून पन्नास खोके घेऊन हा सुप्रीम कोर्टाच्या विरोधात निकाल दिलेला आहे. प्रथमतः मी त्या राहुल नार्वेकरांचा जाहीर निषेध करतो आमच्या संपूर्ण पक्षाच्या वतीनं आणि या निकालच्या माध्यमातून संपूर्ण सर्वसामान्य जनतेला या सुप्रीम कोर्ट म्हणा, या सरकार भाजप सरकारवरचा विश्वास उडालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेब ठाकरेंचा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं एक हाती सत्ता येणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून असो, उद्धव साहेब जे आदेश देतील त्या आदेशप्रमाणे आम्ही संपूर्ण या सु दोन्ही अक्कलकोट विधानसभा आणि दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये भगवा फडकणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि आम्ही संपूर्ण या दक्षिण सोलापूर वतीनं या राहुल नार नार्वेकरांचा आम्ही जाहीर निषेध करतो, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे संविधान लिहिलेले आहे ते संविधानच्या विरोधात त्यांनी निकाल दिलेला आहे आणि या घटनेचा त्यांनी पायमल्ली केलेला आहे या राहुल नार्वेकरांनी. म्हणून या सर्व जनता हा सर्व बघत आहे आणि सर्व जनता, सर्वसामान्य जनता म्हणून कष्टकरी शेतकरी वर्ग हा संपूर्ण सर्वसामान्य जनता हा उद्धव साहेबांसोबत प्रामाणिकपणे त्यांनी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त उद्धव साहेबांचा लाट असणार आहे, हे मी जाहीरपणे आज इथं सांगतो.
जय महाराष्ट्र, नमस्कार. आज मी मौजे मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथे आज आपण अ, या खोके सरकारचा निषेध करण्यासाठी आपण जिल्हा प्रमुख अमर पाटील मालक यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथे निषेध केलेला आहे. तर मागील दोन दिवसा मागील दोन दिवसाखाली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या खोके सरकारला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी पन्नास खोके पन्नास खोके घेऊन या भाजप सरकारला Support केलेला आहे. त्यासाठी आम्ही या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरचा आज आम्ही इथे निषेध व्यक्त करत आहे.
मंद्रुप येथे दक्षिण विधानसभेच्या माध्यमातून दोन दिवसापूर्वी जे राहुल ना नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्या निकालाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जिल्हा प्रमुख अमरजी पाटील साहेब आणि त्यांची आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर राहुल नार्वेकर यांनी ज्या बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना केली आणि तेव्हापासून आतापर्यंत शिवसेना वाढवण्यासाठी बाळासाहेब स्वतः बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शिवसेना वाढवली आणि त्यानंतर त्यांच्या हयातीनंतर त्यांनी हे शिवसेना कार्याध्य माननीय उद्धव साहेब यांच्या हातामध्ये सोपवली. हे सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला माहीत असताना आणि संपूर्ण सगळ्या शिवसैनिकांना आणि कुठल्याही प्रकारचे कोणालाही न जुमानता सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला त्या निकालाची देखील पायमल्ली करून त्यांनी जे त्यांना सोयीचं वाटतं ह्या भाजप भाजपच्या स लोकांना जे सोयीचं होत आहे त्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी निकाल दिलेला आहे. तर हे निकाल चुकीच्या पद्धतीनं देऊन त्यांनी या लोकशाहीचा घोर अपमान केलेला आहे. अशा या राहुल नार्वेकर आणि हे भाजप सरकारचं तीव्र शब्दामध्ये आज धिक्कार करतो आम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही हे ह्या निकालाविरुद्ध जनतेसमोर शिवसेना उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जाणार आहे आणि ह्या गद्दारांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शिवसैनिक गप्प बसणार नाहीत.
आज मंद्रुप या ठिकाणी शिवसेना दक्षिण सोलापूर तालुक्याच्या वतीनं आदरणीय आमचे युवा नेते जिल्हा प्रमुख अमरजी पाटील साहेब, भीमाशंकरजी मेत्रे साहेब, त्याचप्रमाणे धर्मराजजी बगले साहेब, योगीराजजी पाटील साहेब, आमचे संतोष बरोरे, सर्व पदाधिकारी शिवसैनिक या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. ज्या आपण घडामोडी राज्यामध्ये पाहतायत, ज्या बाळासाहेबांनी हातावरच्या फोडीसारखं या शिवसेनेला आत्तापर्यंत ह्या राज्यामध्ये, देशामध्ये बिंबवलं, जोपासलं. आणि ज्या वेळेला बाळासाहेबांनी सर्वांच्या समवेत यानंतर उद्धव साहेबांच्या हाती कार्यकारी प्रमुख म्हणून ज्यांना पद दिलं, ही शिवसेना त्यांच्या बाजूने दिली गेली आणि बाळासाहेबांची सुद्धा ह्या ठिकाणी फसवणूक या भाजप सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या शिवसैनिक उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून हे जे पडसाद संबंध राज्यामध्ये उमटले की या नार्वेकरांनी आज भाजपला अपेक्षित असं त्यांनी निकाल दिलेला आहे. आज सुप्रीमचं म्हणणंसुद्धा की मेजॉरिटीचा विषय नव्हताच, ज्या आम चाळीस आमदाराला निवडून दिले त्या स- तमाम शिवसैनिकांची मेजॉरिटी किती आहे पहा. आणि एवढं असताना हे घटनाबाह्य सरकार घटनेच्या विरोधात जाऊन नार्वेकरांनी हे खोके सरकारचं ऐकून हे भाजपवाल्यांच्या दबावापोटी यांनी हा निकाल निकाल घेतलेला आहे. या ठिकाणी मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि तमाम जनतेच्या अदालतमध्ये तमाम आमच्या शिवसैनिकाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जनतेच्या अदालतमध्ये न्याय मागणार आहे. येत्या विधानसभामध्ये यांची सर्वांची जागा दाखवली आम्ही स्वस्थ बसणार नाही.
पार्टीसाठी एका चांगल्या हॉटेलच्या शोधात आहात? फॅमिली सोबत जेवण करायचे आहे, मित्रांचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर मग चिंता कशाला? सोलापुरात आता नव्याने आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल शाही दरबार. शहरापासून जवळच, स्वच्छ, सुंदर आणि शांत वातावरणात मित्र, नातेवाईक व परिवारासोबत घ्या आता जेवणाचा भरपूर आस्वाद, तोही फक्त हॉटेल शाही दरबार मध्ये. अरेबियन फूड्ससह दिल्ली, मुंबई, हैदराबाद येथील जेवणाची चवही आता मिळणार हॉटेल शाही दरबार मध्येच. व्हेज व नॉनव्हेज सह विविध प्रकारचे लज्जतदार डिशेस आता फक्त हॉटेल शाही दरबार मध्येच. उत्तम क्वालिटी, लज्जतदार, स्वादिष्ट व आपल्या बजेटमध्ये जेवणाची उत्तम सोय फक्त हॉटेल शाही दरबार मध्ये ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले आहे. आमचा पत्ता S R P F camp, petrol pump शेजारी, सोलापूर.